नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बाळ कोणत्या महिन्यात मान धरायला सुरुवात करते आणि बाळाने लवकरात लवकर मान धरावी त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तसेच बाळ स्वतःहून पोटावर केव्हा पडायला सुरुवात करते हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नवजात बाळाच्या मानेचे स्नायू हे खूपच कमकुवत असतात. बाळाच्या जन्मानंतर सुरुवातीच्या काही महिन्यांपर्यंत बाळाच्या मानेला आधार देण्याची गरज असते. त्यामुळे पहिल्या काही महिन्यांपर्यंत बाळाला उचलून घेताना खूपच काळजी घ्यावी लागते. अशा वेळी आपल्या हाताने डोक्याला आधार देणे खूपच आवश्यक असते. बाळाला आपले डोके तोलता येण्यासाठी त्याची मान धरणे आवश्यक असते. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या व बाळाच्या अशा आरोग्यदायी व्हिडिओसाठी नेहमी तुम्हाला माहिती मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. बाळाची हळूहळू जशी जशी वाढ होईल तसेच मानेचे स्नायूसुद्धा मजबूत होत असतात आणि बाळ मान धरायला सुरुवात करते. तर आता आपण बघू बाळ कोणत्या महिन्यात डोके व मान न आधार देता धरायला सुरू करू शकते. तर पहिल्या दोन महिन्यात मानेचे स्नायू हे बाळाचे खूपच कमकुवत असतात. दुसऱ्या महिन्यात बाळास काही वेळा काही वेळ पोटावर झोपवावे, त्यामुळे बाळ आपले डोके हळूहळू वर करण्याचा प्रयत्न करत असते. तीन ते चार महिन्यात बाळाच्या मानेचे स्नायू लक्षणीयरित्या सुधारलेले असतात. यावेळी बाळाला पोटावर झोपवल्यावर ते आपले डोके हळूहळू वर उचलून स्थिर ठेवू शकतात. पाच ते सहा महिने वयापर्यंत मानेच्या मांसपेशी बाळाच्या मजबूत झालेल्या असतात, त्यामुळे ते डोक्याचा भार सहज पेलू शकतात. त्यामुळे बाळ आपले डोके वर करू शकते व मान हळूहळू आजूबाजूला वळू सुद्धा शकतात. तर मंडळी, बाळाने आपले डोके वर उचलावे हे शिकण्यासाठी काय करावे? तर दुसऱ्या महिन्यापासून बाळाला काही वेळ पोटावर झोपवावे व त्याच्यासमोर रंगीबेरंगी खेळणी ठेवावीत. छाती व डोके वर करण्यासाठी ते आपल्या बाहूंचाही वापर करू लागतात. अशा प्रकारे बाळाचे पाठ, मान, हात आणि पायाचे स्नायूसुद्धा मजबूत होण्यास मदत होते. सहाव्या महिन्यात बाळाची मान धरल्यानंतर म्हणजेच बाळ आपले डोके स्थिर ठेवण्यास शिकल्यानंतर ते थोड्याच दिवसात पालथे व्हायला पण शिकते. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर मंडळी, व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.